Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळचे वाजले आहेत साडेसात आणि माझं चाललं आहे स्वयंपाकाची तयारी. ते स्वयंपाकामध्ये मी काय बनवले जेवणामध्ये तुम्हाला मी दाखवते. इकडे मस्तपैकी डाळ कांदा बनवलेला आहे खूप दिवसांनी. हा आमचा चाय आणि इकडे स्वरा गरम करते चपाती रात्रीची आणि हे बटर. अशा प्रकारे आमचा स्वयंपाक झालेला आहे. झालं. पिंपल्स आलाय, फोडत नाही, फोडलं तर डाग पडेल. आधीच चेहऱ्यावरती दुनियाभरचे डाग आहेत. मस्तपैकी सकाळ झालेली आहे आमची आणि खूप ऊन आहे, खूप ऊन आहे. सनस्क्रीन लावत जा, काळजी घ्या सगळ्यांनी. उन्हाचा तडाखा खूप आहे. चला आता आमचा स्वयंपाक झालाय, नाश्ता करायचा आहे आम्हाला. या नाश्ता करायला सगळेजण. स्वराच्या चपात्या अजून काही शेकून झाल्या नाही आहे चांगल्या, मस्तपैकी बटर लावून. शिळ्या चपात्या उरल्या तर आम्ही असंच करतो, वाया नाही घालवायच्या आम्हाला. तुम्ही करता का असं? गॅस परत बंद केला तू? बंद नको करू बाळा. अच्छा, भात गरम करायला ठेवायचं, भात गरम करायला ठेवायचं, बंद नको करू. काय करते, काय करते? जळून जाईल ते बटर. असं टाकलं ना नुसतं की बटर जळतं. हे बघा, भाजल बाळा. तर कशी चपाती गरम करते, भाजेल ना बाबू. त्याच्यानंतर भात गरम करायचं. हिला पण टाक ना त्याच्यामध्ये, असं टाक ना, सोबत गरम होईल थोडंसंच आहे ना. भाजी शिजली. तुला पाहिजे का हे कलथा पाहिजे? आमच्या इकडे याला कलथा बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात? काय बोलतात याला बाई? प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे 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 असं बोलत असतात. चला या नाश्ता करायला सगळ्यांनी.